शिकणार नाही तर जिंकणार कसं? आणि जिंकायचं असेल तर परिस्थितीवर, सर्कमस्टन्सेसवर मात करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुमच्यामध्ये जिद्द असेल त्यावेळेस तुम्ही कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतात. असंच एकदा एका वर्गात शिक्षकांनी, टीचर्सने विचारलं विद्यार्थ्यांना, मी जर तुम्हाला 100 रुपये दिले तर त्या तुम्ही 100 रुपयाचं काय करणार? त्यावेळेस प्रत्येक विद्यार्थी आपापल्या पद्धतीने उत्तरं देत होते. कोणी सांगत होते की आम्ही त्या 100 रुपयाचं काही खाऊ घेणार आहोत, कोणी सांगत होते आम्ही बुक्स घेणार आहोत, कोणी सांगत होतं की आम्ही दानपेटीमध्ये दान करू, कोणी सांगत होतं की आम्ही आमच्या पद्धतीने एन्जॉय करू. पण त्याच्यात एक असा विद्यार्थी होता, त्याने सांगितलं, मॅडम मी त्या 100 रुपयाचं माझ्या आईसाठी चष्मा घेणार आहे. त्यावेळेस त्या टीचरांनी सांगितलं की त्यात काय विशेष आहे, तू त्या 100 रुपयाचा चष्मा घेशील म्हणून. त्यावेळेस बाकीची मुलं पण त्याला हसायला लागले आणि त्याने न रिॲक्ट करता त्या मॅडमांना सांगितलं, मॅडम मी त्या 100 रुपयाचा चष्मा घेईन माझ्या आईसाठी. का? कारण तिला कमी दिसत असतं, ती लोकांचं कामं करत असते, मोल मजुरी करत असते आणि शिवाय शिवणकाम पण करते. आणि अजून प्लस पॉईंट म्हणजे ती एकटी आहे, मला वडील नाहीत. त्यावेळेस त्या मॅडम भावनिक झाल्या, इमोशनल झाल्या आणि त्यांनी पटकन ते 100 रुपये त्याला दिले आणि परत अजून 100 रुपये दिले आणि सांगितलं, बाळा ह्या 200 रुपयाचा तू तुझ्या आईसाठी चांगला चष्मा घे. आणि त्यावेळेस त्याला सांगितलं सुद्धा, ज्यावेळेस तू खूप मोठा होशील त्यावेळेस मात्र माझे हे 200 रुपये तुला वापस करायचे आहेत. बस, ती बर्निंग डिझायर त्याच्यामध्ये क्रिएट झाली. त्याला कोणीतरी पुश करण्यासाठी ती व्यक्ती मिळाली आणि मग पुढे जाऊन त्याने खूप अभ्यास केला. काही वर्ष गेलेत आणि काही वर्षानंतर एकदा त्याच शाळेत पाऊस सुरू असताना अचानक लाल दिव्याची गाडी आली आणि त्या लाल दिव्याच्या गाडीमधून एक सूटबूट घातलेला स्मार्ट असा व्यक्ती गाडीतून उतरला. शाळेतले लोक घाबरलेत की अचानक आपल्या शाळेवर चौकशीसाठी धाड पडली की काय. पण मात्र तो मुलगा ज्या शाळेत शिकत होता, ज्या वर्गात शिकत होता आणि ज्या वर्गात त्या मॅडमांनी त्याला 200 रुपये देऊन त्याच्यामध्ये बर्निंग डिझायर क्रिएट केली होती, त्याच वर्गात त्याने एंट्री केली. आणि एंट्री केल्याबरोबर तो तिथे विचारायला लागला, मॅडमांविषयी चौकशी करायला लागला आणि सांगितलं, तुम्ही दिलेले ते 200 रुपये तर मी आईला दिलेत, पण ज्यावेळेस तुम्ही माझ्या पाठीवर ती थाप मारली आणि रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा माझ्यावर सोपवली, त्या दिवसापासून माझ्यामध्ये बर्निंग डिझायर क्रिएट झाली.
परिस्थिती कशी पण असो, पण परिस्थितीवर मात करण्याची जर आपल्या जिद्द असेल आणि त्या जिद्दीसोबत जर कोणीतरी पुश करण्यासाठी असेल, कोणीतरी आपल्या जीवनात आपला हात धरून पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवणारा असेल, तर नक्कीच आपण त्या परिस्थितीवर मात करून काहीही अचीव करू शकतो. थोडक्यात काय? थोडक्यात म्हणजे परिस्थिती ही शून्य आहे, पण जिद्द मात्र व्हर्सटाईल जिनियस असणारं असं नाविन्यपूर्ण असा गुण आहे आणि तो प्रत्येकाने अचीव केला पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येक पालकांनी त्यांच्या मुलांना नक्की ऐकावा. जरी तुमची परिस्थिती खूप हाय लेवलची असेल, मिडल असेल किंवा लो लेवलची असेल, पण परिस्थिती ही त्याच स्तरावर कधीच राहत नसते, ती बदलत चालते. म्हणून कदाचित आजची जी ही मॉरल स्टोरी आहे ती जर तुमच्या मुलांनी ऐकली, मे बी त्यांच्या जीवनात पुढे जाऊन समजा काही परिस्थिती ओढवली गेली तर ते नक्कीच मात का करायची असते आणि बर्निंग डिझायर का क्रिएट करायची असते याच्यातून ते नक्कीच मॉरल एथिक्स किंवा काही गोष्टी लर्न करू शकतील. अशा पद्धतीने आपण अबॅकसच्या लर्निंग सिरीजमध्ये, ट्रेनिंग कोर्समध्ये जे काही शिकतोय त्याच्या अगोदर ही स्टोरी ऐकणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जे शिकता आहात त्याच्यासाठी तुमच्यामध्ये अजून फोकस क्रिएट होईल आणि आपल्याला अभ्यास का करायचा आहे ही दिशा तुम्हाला मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंड लेवलचाच अजून काही आपण पार्ट बघतोय. ओके, यस, आपण सेकंड लेव्हलचं जे बुक आहे त्या बुक्समध्ये फोर्थ पार्टमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या आहेत, बरेचसे फॉर्म्युले पाहिलेत. आता आपण 31 पेज नंबरवरचे काही सम्स बघतोय. ओके, हा सेकंड लेव्हलचा लास्ट व्हिडिओ असणार आहे लर्निंग सिरीजमधला. त्याच्यासाठी ह्या ठिकाणी आता कोणते फॉर्म्युले कसे यूज होत आहेत ते व्यवस्थितपणे तुम्हाला बघायचे आहेत. ओके, 31 पेज नंबरमध्ये आपण डिरेक्टली 9 नंबरचं एक्झाम्पल घेतोय आणि ते 9 नंबरचं एक्झाम्पलमध्ये विचारलेलं आहे ॲड 88. अशा पद्धतीने 88 ॲड केला, लेस 55, ह्या पद्धतीने लेस 55 केला, ॲड 14, 10 ॲड केला आपण. मग 4साठी मात्र तुम्हाला ॲड 5 लेस 1 करावा लागणार आहे, म्हणजेच 47. या ठिकाणी तुम्हाला आन्सर मिळालं आहे 47. नाव नेक्स्ट आपण बघतोय 28. 28 आपण ॲड केला आहे, लेस 15, 15 लेस केला आहे, ॲड 7, ॲड 7साठी लेस 3 ॲड 10. परत तुम्हाला सांगितलं आहे लेस 2 करायला सांगितलं आहे, लेस 2साठी लेस 10 ॲड 8. ओके, फिंगरिंग मात्र व्यवस्थितपणे करायचं आहे. बोथ हँड्स ॲक्टिव्हिटीज यूज करायचे आहेत, दोघं हातांचं प्रॉपर फिंगरिंग यूज करता आलं पाहिजे. ह्या ठिकाणी 18 आन्सर आलेला आहे. नंतर आपण 20 नंबरचं एक्झाम्पल घेतोय.
Add 56, add 56, less 5, 5 less केला, ॲड 14, 10 ॲड केला आहे, 4साठी add 5 less 1. Okay, 65 and 14. नंतर अजून लेस 8 करायला सांगितलं आहे, लेस 8साठी less 10 add 2. Okay, 57 answer आलं आहे. स्लेट झूम करून घ्यायची आहे. आपण बघतोय 26 नंबरचं example. Add 53, add 34, 30 add केला आहे, 4साठी ॲड 5 लेस 1. ओके, नंतर add less 76, less 70 केले आणि लेस 6 होताच आहेत. आन्सर आलं आहे 10 प्लेसला 10. 27 नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. Add 24, add 53, 50 add होतोय, 3साठी मात्र फॉर्म्युला वापरावा लागणार आहे. स्मॉल फॉर्म्युला आहे 3साठी, add 5 less 2 less 65. अशा पद्धतीने हे बघा लेस 60 केले आणि मग हा 5 केला, 12 आन्सर आला आहे. ओके, 32 पेज नंबरवरचे एक्झाम्पल्स आपण बघतोय. ॲड 41, 6 नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण, 6 नंबरचा. Add 41 less 10 add 52. इथे कुठलाही फॉर्म्युला यूज नाही झाला आहे, म्हणजे सिम्पल होते ते एक्झाम्पल्स. 83 आन्सर आलं आहे. नेक्स्ट 8 नंबरचं एक्झाम्पल, 8 नंबरचं एक्झाम्पल आहे. Add 69, add 10 less 54. Okay, 25 answer आलं आहे 25. आपण डिरेक्टली जाऊया एक्झाम्पल नंबर 25. ओके, 25मध्ये विचारलेलं आहे ॲड 35 लेस 28, आधी 20 करणार मग 8, लेस 8चा formula less 10 add 2 add 42, 42 already होत आहेत, लेस 37, 37सुद्धा होत आहेत, फॉर्म्युले यूज करायची गरज नाही आहे. आन्सर आलं आहे 12. तर ह्या ठिकाणी तुम्ही 12 आन्सर लिहू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म्युले यूज करणं, फॉर्म्युले रिमाइंड करणं खूप गरजेचं आहे. म्हणून फर्स्ट लेवल आणि सेकंड लेवलमध्ये जे फॉर्म्युले तुम्ही शिकतायत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, म्हणजे तुम्हाला थर्ड आणि फोर्थ लेवलला अगदी इझी असणार आहे. आता आपण 3 डिजिटचे बघतोय. ओके, आत्तापर्यंत आपण 2 डिजिटची रो पाहिली, आता 3 डिजिटची रो बघतोय आपण. ओके, एक्झाम्पल नंबर फर्स्ट घेऊया. ॲड 222. आता परत एकदा तुम्हाला रिमाइंड करून देते.
Rods, unit rod, tens rod, hundred rod, thousand rod. आता मात्र तुम्हाला कदाचित असे काही एक्झाम्पल्स येतील की तुम्हाला 1000 रॉडपर्यंत जाणं गरजेचं आहे. ओके, मग 222. आता ह्या ठिकाणी 222 ॲड 444. आता 444 आधी तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? आधी तुम्ही 4 ॲड युनिट प्लेसकडून 100 प्लेसकडे गेले तरीसुद्धा चालणार आहे. आधी ॲड 4 करा. ॲड 4चा फॉर्म्युला ॲड, तुम्हाला फिंगरिंग या ठिकाणी न बघता तुम्हाला आधी सॉल्व कसं करायचं आहे ते सांगते मी. आता ॲड 4, आधी 4 आपण ॲड करणार, ॲड 5 लेस 1. आता 40, हा 10 प्लेसचा ना 4 जो आहे तो 40 व्हॅल्यू आहे त्याची. मग 40साठीचा फॉर्म्युला ॲड 50 लेस 10. परत हा 400 आहे. ओके, मग 400साठीचा फॉर्म्युला काय असणार आहे? ॲड 500 लेस 100. बघा 1 बाय 1 तुम्हाला सांगते त्या पद्धतीने. आता लेस 555 ते होताच येत ऑलरेडी, इथे फॉर्म्युला यूज करायची गरज नाही. आन्सर काय आलं? 111. ओके, ह्या पद्धतीने. आता परत आपण सेकंड एक्झाम्पल घेतोय. 888, 888, okay, less 444. आता काय करा, आधी 4 लेस करा. मग लेस 4चा फॉर्म्युला एक आहे लेस 10 ॲड 6, पण ह्या ठिकाणी स्मॉल फॉर्म्युला यूज करता येईल तुम्हाला. लेस 4, लेस 4, मग लेस 4चा आहे फॉर्म्युला ॲड 1 लेस 5. मग त्याच पद्धतीने 40चा पण फॉर्म्युला, हा जो 4 आहे तो 10 प्लेसला आहे, म्हणजेच 40 आहे त्याची व्हॅल्यू. मग 40चा फॉर्म्युला ॲड 10 लेस 50. मग 400, 400चा फॉर्म्युला मग ॲड 100 लेस 500. ओके, ह्या पद्धतीने. आता ॲड 666. मग त्याच पद्धतीने आधी 6 ॲड करा. ॲड 6चा फॉर्म्युला मग less 4 add 10, less 4 add 10. Add 10 होत नाही म्हणून काय करणार आहात तुम्ही? ॲड 50. हां, आता लेस 6, 666. मग आता 6 ॲड करायचे आहेत तुम्हाला, म्हणजे 6 ॲड करण्यासाठी less 4 add 10, add 10 होत नाही म्हणून ॲड 50 लेस 40. ओके, मग आता 60 ॲड करायचे आहेत तुम्हाला, 60. तर मग 60साठी काय करावं लागणार आहे तुम्हाला? 60चा तो एक फॉर्म्युला आहे बघा, Add a 10, less 50, add a 100. 100 होत नाही म्हणून add a 500, less a 400. आता ह्या ठिकाणी आहे 600. 600 ॲड जर करायचे आहेत तुम्हाला तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला add a 100, less 500, add a 1000. Okay, तर आन्सर ह्या ठिकाणी असणार आहे 1110. ओके, ह्या पद्धतीने बघा, थाउजंडचा रॉड आहे, हंड्रेडचा रॉड आहे, हा टेनचा रॉड आहे, म्हणजे याची व्हॅल्यू 10 आहे, हे 100 आहे आणि हा 1000 आहे. 1110. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला रॉड वाईज सांगितलं मी, ह्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकतात. नंतर पुढचा फॉर्म्युला घेतोय आपण. पुढचं एक्झाम्पल आहे 25 नंबरचं. ओके, 25 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये बघतोय आपण. हां, तर बघा हे एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करायचं आहे. 25 नंबरचं एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करायचं आहे. 555 add 111 add 888. Okay, हे एक्झाम्पल सॉल्व करा. येस, आणि आता मी तुम्हाला सॉल्व करून दाखवते 26 नंबरचं एक्झाम्पल. ओके, 26चं बघूया आपण. 26वर आहे 222, 222 ॲड 888. मग आधी 8 ॲड करणार, 8चा formula less 2 add 10, 80, 80चा formula less 20 add 100. आता 800, 800चा formula less 200 add 1000. परत ह्या ठिकाणी आन्सर आलं बघा 1110. Okay, in this way. नंतर आपण अजून पुढचं एक एक्झाम्पल बघतोय, हे बघूया. 23 नंबरचं एक्झाम्पल 8888, 8888. हे तुम्हाला कळावं म्हणून त्या पद्धतीने रॉड वाईज जाते मी. लेस 666, आधी 6 लेस करा, नंतर 66, हां, ओके, परत एकदा बघतोय आपण. येस, 888 less 666, less 6 केले आधी, नंतर 60 केले, नंतर 600 केले. आता 777, इथे फॉर्म्युला यूज करायची गरज नाही, कारण ऑलरेडी 700 पण आहेत, 70 पण आहेत आणि 7 पण आहेत. मग तुम्ही ते डिरेक्टली ह्या पद्धतीने करू शकतात. 999 आन्सर आला आहे. ओके, 23मध्ये. परत एक एक्झाम्पल बघतोय आपण. हे लास्ट एक्झाम्पल असेल. 28, 28 एक नंबरचं एक्झाम्पल आहे. Add 888, add 888, okay, less 444. आधी 4 लेस करा. लेस 4चा फॉर्म्युला, ॲड 1 लेस 5, 40चा फॉर्म्युला स्मॉलच यूज होणार आहे इथे पण. ॲड 10 लेस 50, 400मध्ये पण तेच, add 100 less 500, add 111. आता ह्या ठिकाणी आधी 1 ॲड करायचा आहे, 1साठी ॲड 5 लेस 4, नंतर 10 ॲड करायचं आहे म्हणून ॲड 50 लेस 40 आणि इथे 100 लेस करायचं आहे म्हणून ॲड 500 लेस 400, 555 आन्सर आलं आहे. ओके, अशा पद्धतीने 3 डिजिटचे तुम्ही 100 रॉडकडून पण इकडे जाऊ शकतात किंवा युनिट रॉडकडून पण इकडे जाऊ शकतात. ओके, पण मी ज्या सिक्वेन्सने सांगितलं त्याच पद्धतीने सॉल्व करायचं आहे. त्याच्यासाठी मात्र थोडंसं कॉन्सन्ट्रेशन आणि फॉर्म्युला लागणार आहे तुम्हाला. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सेकंड लेव्हलचे ह्या पार्टमध्ये खूप सारे एक्झाम्पल्स पाहिलेत. ते एक्झाम्पल्स व्यवस्थित कॉन्सन्ट्रेटने बघा आणि फॉर्म्युले यूज झालेले ते लर्न करा. Okay, bye. Next व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट पार्ट बघणार आहोत.